दुकानातून एखादं सामान खरेदी करताना, स्पेशली फूड प्रोडक्ट घेताना आपण त्याची एक्सपायरी डेट बघतो. औषध घेताना तर ती तारीख पाहूनच आपण औषध घेतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपली गाडी ज्या इंधनावर चालते ते इंधन म्हणजे पेट्रोल कधी एक्सपायर होतं? त्याला अंतिम तारीख असते का? चला आज याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पेट्रोल किंवा डिझेल एखाद्या सीलबंद कंटेनरमध्ये भरून 20 अंश सेल्सिअस पेक्षा कमी तापमानात ठेवल्यास ते 6 महिने ते 1 वर्ष टिकू शकतं. परंतु तेच पेट्रोल वाहनाच्या टाकीत भरलेलं असेल तर त्या पेट्रोलचं आयुष्य केवळ 3 महिने इतकंच असतं. तर इंधन सीलबंद कंटेनरमध्ये भरून ठेवलेलं असेल आणि बाहेरचं तापमान 30 अंश सेल्सिअस पेक्षा जास्त असेल तर त्या पेट्रोलचं आयुष्य केवळ 3 महिने इतकंच असतं. तसंच इंधन हे वाहनाच्या टाकीत भरून ठेवलेलं असेल आणि आसपासचं तापमान हे 30 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असेल तर त्या इंधनाचं आयुष्य एका महिन्याहूनही कमी होतं. दरम्यान भारतासह जगातल्या अनेक देशांमध्ये पेट्रोल आणि डिझेलमध्ये इथेनॉल मिसळलं जातं. या केमिकल आणि इथेनॉलमुळे पेट्रोल डिझेलचं आयुष्य कमी होतं. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.